दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर पुरंदरमधील ऊस लवकर तोडा, आमदार sanjay_jagtap यांची सोमेश्वरच्या अध्यक्षांकडे मागणी. पुरंदर तालुक्यात सध्या सर्वत्र दुष्काळ पडलाय. शेतीचं पाणी आता पूर्णपणे आटलं आहे. त्यामुळे ऊसाचं उभं पीक जळून चाललंय. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय. त्यामुळे सोमेश्वर सहकारी साखर कारखाने कोणताही निकष न लावता सरसकट ऊस तोडून न्यावा अशी मागणी आमदार sanjay_jagtap यांनी केली. यासाठी आज sanjay_jagtap यांनी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासह सोमेश्वरच्या संचालक मंडळाची व अध्यक्षांची भेट घेतली. सोमेश्वरचे अध्यक्ष पुरुषोत्तम जगताप यांनी त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिलाय. याबाबतची माहिती आमदार sanjay_jagtap यांनी आज बुधवारी नीरा येथे माध्यमांना दिली. पुरंदर तालुक्यामध्ये सध्या दुष्काळी परिस्थिती आहे आणि या भागातला जो ऊस आहे आणि इतर पिकं आहेत ती वाळून जात आहेत. शासनाने सुद्धा पुरंदर तालुका हा दुष्काळी जाहीर केला आहे. आज पुरंदरचे आमदार sanjay_jagtap हे सोमेश्वर सहकारी साखर कारखान्यावर आलेले आहेत आणि पुरंदर तालुक्यातला जो ऊस आहे तो प्राधान्याने न्यावा अशी त्यांनी मागणी सोमेश्वरच्या संचालक मंडळाकडे केलेली आहे. आपल्याबरोबर आमदार आहेत. काय सांगाल आमदार, तुम्ही आज मागणी काय केली?
आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की पुरंदर तालुक्यामध्ये दुष्काळाची तीव्रता खूप जास्त आहे. नादरे धरण सुद्धा आज डेड स्टॉकवरती आहे. पुरंदर उपसाचं सुद्धा योजना की जानेवारीमध्ये त्या ठिकाणी एक महिना रिपेअरिंगसाठी बंद राहणार आहे आणि सगळ्याच गावांमध्ये त्या ठिकाणी पाण्याचा तुटवडा आहे. आणि त्यामुळे आम्ही आदरणीय चेअरमन पुरुषोत्तम दादा त्याचप्रमाणे सर्वच संचालकांना सोमेश्वरच्या विनंती करायला आलो होतो की पुरंदर तालुक्यातील ऊस हा प्रायोरिटीने त्या ठिकाणी घेऊन जावा आणि अतिशय पॉझिटिव्ह रिस्पॉन्स हा चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक मंडळांनी त्या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे. आणि त्याचबरोबर पुरंदर तालुक्याचा जो शेतकरी आहे त्याच्याबरोबर नेहमीच सोमेश्वर कारखाना त्या ठिकाणी बरोबर राहणार आहे असं त्यांनी आश्वस्त केलं आहे. आणि म्हणून आम्ही आज जरी प्रश्न मांडायला आलो होतो, अडचण मांडायला आलो होतो, एक ठोस आश्वासन घेऊन आम्ही कारखान्याकडून चाललो.
आपल्याबरोबर सोमेश्वरचे अध्यक्ष पुरुषोत्तम जगताप सुद्धा आहेत. त्यांचं सकारात्मक प्रतिसाद आल्याचं आमदार sanjay_jagtap म्हणतात. आपण थेट त्यांनाच विचारूया. पुरंदरची परिस्थिती दुष्काळी आहे आणि तुमच्याकडे आता शिष्टमंडळ आलं होतं, कशा प्रकारे तुम्ही प्रतिसाद दिलाय, काय सांगा?
नाही, आज आता संचालक मंडळाची मीटिंग होती आणि पुरंदरचे आमदार साहेब sanjay_jagtap साहेब या ठिकाणी आले. त्यांच्यासमवेत सुदामाप्पा इंगळे असतील, टेकोडे आप्पा असतील, इतर सर्वच पुरंदरच्या वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या गावातून या ठिकाणी शेतकरी बांधव आलेले होते. आणि ही वस्तुस्थिती की दुष्काळी परिस्थिती, ह्या वेळेला पाऊस फार कमी प्रमाणात झाला, बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला सुद्धा नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आणि एकंदरीतच राज्यामध्येच ही परिस्थिती. परंतु सुदैवानं ह्या भाटघर वीरच्या परिसरामध्ये आदरणीय दादांच्या सहकार्यामुळं मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आपला भाटघरचा जो निरा डावा कालवा आहे त्याला चांगल्या पद्धतीचं नियोजन झाल्यामुळं पाणी या ठिकाणी आहे आणि काही सोमेश्वर कारखान्याच्या काही कार्यक्षेत्रातल्या काही भागामध्ये पाण्याची परिस्थिती आता बरी आहे. तिथल्या सभासदांनी शेतकऱ्यांनी थोडंसं थांबावं आणि जिरायत भागातल्या शेतकऱ्यांना आपला जो दुसरा भाव आहे की जो अडचणीत आहे त्याला मदतीचा हात ह्या वेळेला द्यावा, ह्या भूमिकेतून संचालक मंडळाने काय धोरण त्या ठिकाणी आखलेलं आहे आणि त्याला निश्चितपणे सभासद चांगल्या पद्धतीने साथ देतील या अपेक्षा मला निश्चितपणाने आहे. आणि ह्याच्याकरता म्हणून जानेवारीमध्ये जो ऊस तुटणार आहे त्या ऊसाला सोमेश्वर कारखान्याच्या अंतिम दरापेक्षा अधिकचे 75 रुपये प्रतिटन, फेब्रुवारीमध्ये 100 रुपये प्रतिटन, मार्चमध्ये आणि हंगाम संपेपर्यंत 150 रुपये प्रतिटन हे सोमेश्वर कारखान्याच्या अंतिम दरापेक्षा अधिकचे त्या ठिकाणी देण्याचं ह्यापूर्वीच संचालक मंडळाने जाहीर केले. त्याचबरोबर जो पुरंदरमधला किंवा बारामती तालुक्यातला आमचा आंबीपासूनचा ते अंजनगाव जळगावपर्यंतचा जो भाग आहे त्याच्यामध्ये सुद्धा बिकट परिस्थिती, ऊस वाळून चाललेली आहेत आणि तिथल्या शेतकऱ्यांची वारंवार या ठिकाणी विनंती होती की आमचा ऊस नंतर आपले ऊस तोडणी मजूर देखील तोडणार नाही आणि ह्याच्यामुळं संचालक मंडळाने निर्णय घेतला की प्राधान्याने तिथला ऊस म्हणजे जो जेजुरी गट आहे, मोरगाव गट आहे शेतकीचा, त्या भागातून प्राधान्याने ऊस तोडून आणायचा आणि त्याच्याकरता काय धोरण आखलेलं आहे. जे समजा आडसालीतला आता ऊस तोडला जातोय तो विना कपात ताबडतोब तोडून आणण्याचा निर्णय संचालक मंडळाने यापूर्वीच घेतलेला आहे. आता आमदार साहेब आल्यानंतर त्यांनी सगळा आढावा घेतला, सर्व आढावा आमचे शेती अधिकारी आणि संचालक मंडळांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. माझी विनंती जिरायत भागातल्या सर्व आमच्या सभासद बांधवांना राहील की त्या ठिकाणी ज्यावेळेला कारखान्याचा प्रोग्राम त्या ठिकाणी केला जातो तर प्रामुख्यानं हार्वेस्टर मशीन्स ज्या आपण त्या ठिकाणी देऊ त्याला तोडणीसाठी प्रतिसाद चांगला मिळाला पाहिजे. त्याच्यानंतर प्रत्येक गावामधल्या शेतकऱ्यांना सभासदांना माझी विनंती राहील की जो ऊस वाळून चाललाय त्याला थोडंसं प्राधान्य द्या, ज्यांच्याकडे पाणी त्यांनी थोडंसं थांबण्याची भूमिका घेतली पाहिजे. आणि नेहमी सोमेश्वर कारखाना ज्यावेळेला आवर्षण परिस्थिती असते त्यावेळेला 1.5 महिन्याचं 2 महिन्याचं प्राधान्यक्रम आपण आजपर्यंत देत आलेलो आहे. गेल्या वर्षी पावसाची परिस्थिती चांगली होती त्यावेळेला रितसर जो प्रोग्राम आहे तो आम्ही सर्वांनी राबवला होता, त्यावेळेला हे सर्व शेतकऱ्यांनी आपल्याला साथ चांगल्या पद्धतीने दिली. पण ह्या वर्षी परिस्थिती त्यांच्यावरती वाईट आलेली, तर अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी त्यांना सहकार्य केलं पाहिजे, हे आमच्या संचालक मंडळाची निश्चित भूमिका आहे. आणि त्यासाठी एक प्राधान्यक्रमाने जास्तीत जास्त यंत्रणा त्या ठिकाणी देऊन तिथला ऊस आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत, हे आम्ही आमदार साहेबांना सांगितलेले. त्याचबरोबर आलेले सर्व शेतकऱ्यांना संचालक मंडळाच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी सांगितलेले आहे आणि निश्चित प्राधान्यानं बागायत भागापेक्षा तिथला ऊस आणला जाईल अशा पद्धतीचं धोरण राबवलं जाईल.
खरं पाहिलं तर दुष्काळी भागातला जो ऊस आहे तो प्राधान्यक्रमानं आणू असं सोमेश्वरचे अध्यक्ष पुरुषोत्तम जगताप यांनी म्हटलंय. न्यूज मराठीसाठी राहुल शिंदे, सोमेश्वर.